यावेळेस गॅस ना जरा लवकरच संपला असं बरेचदा आपण म्हणतो, मैत्रिणींचं असं म्हटलेलं ऐकतो देखील. गॅस जास्त दिवस टिकावा याच्यासाठी आपण काही करू शकतो का? हो, नक्कीच करू शकतो. तर या पाच टिप्स तुम्ही देखील करून बघा. तुमचा गॅस सिलेंडर वाचवणाऱ्या या टिप्स इझी देखील आहेत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असे बरेच व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत ते देखील नक्की पहा. चला आपण आता पाहूयात आपली टिप नंबर एक. गॅस सिलेंडरच्या डिलिव्हरीच्या वेळेस प्रत्येक वेळी गॅस सिलेंडरचं वजन चेक करून घ्यायला विसरू नका. प्रत्येक गॅस सिलेंडरचं एक पर्टिक्युलर वजन असतं. जर त्या वजनाचा सिलेंडर तुम्हाला डिलिव्हर होत नसेल तर तुम्ही तो एक्सचेंज करून मागवू शकता किंवा कंपनीला कंप्लेन देखील करू शकता. टिप नंबर दोन, गॅसचा बर्नर क्लीन करून घ्यायचा. तो कसं करायचा त्याच्यासाठी हा व्हिडिओ बघा. तर आपल्याला गॅस बर्नरला एका भांड्यात ठेवून त्याच्यामध्ये गरम पाणी ओतून घ्यायचं आहे. त्यात आपण पिळणार आहोत एक अर्धा लिंबू आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला इनोचं एक पूर्ण पॅकेट टाकून घ्यायचं आहे. तुम्ही एकत्रच भांड्यांमध्ये सगळे बर्नर दोन तीन ठेवून हे असं करू शकता. तर याच्यामध्ये इनो टाकल्यानंतर आपल्याला याला दोन तीन तास तसंच ठेवायचं आहे त्याच पाण्यामध्ये आणि नंतर एखादा लिक्विड डिशवॉशर किंवा साबण, भांड्याचं साबण वापरून तुम्ही ब्रशने याला असं व्यवस्थितपणे क्लीन करून घ्या. याचे जे छोटे छोटे छिद्र असतात ते ब्लॉक होतात आपल्या सततच्या वापराने आणि ते ब्लॉक झाल्यामुळे त्याच्यातून पास होणारी गॅस वर येऊन फ्लेम न बनता खालूनच ती वेस्ट होते. तर ते होऊ नये याच्यासाठी तुम्हाला हे क्लीन ठेवायचं आहे आणि तुम्ही अशा प्रकारे क्लीन केलं तर बघा संपूर्ण याचे जे काही ब्लॉक झालेले छिद्र आहेत ते क्लीन होतात आणि असा तो नव्यासारखा दिसायला लागतो. टिप नंबर तीन, स्वयंपाक करण्याच्या आधी, स्वयंपाकाला सुरुवात करण्याच्या आधी संपूर्ण तयारी करून ठेवा. तुमची भाजी कट करून घ्या, मसालेवरती काढून घ्या, काय काय लागतं संपूर्ण विचार करून व्यवस्थित गोळा करून घ्या आणि मगच फोडणी द्यायला सुरुवात करा. म्हणजे सतत गॅस कमी जास्त करावा लागणार नाही आणि गॅसचा वापर कमी होईल. किंवा बरेचदा आपण भाज्या चिरून घेतो, सर्व करतो आणि एखादी गोष्ट विसरली की परत गॅस चा बंद करून परत चालू करतो, याच्यामध्ये खूप गॅस वेस्ट जातो. तर तसं होऊ नये याच्यासाठी काय करायचं आहे तर संपूर्ण तयारी आधीच करून घ्यायचं आहे आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करायची. याच्यानं गॅसची भरपूर बचत होते. टिप नंबर चार, तर जेव्हा पण तुम्ही एखादा पदार्थ बनवत असाल तर तुम्ही किती क्वांटिटी बनवताय त्याच आकाराचं भांडं घ्या. जर तुम्ही भाजी जास्त बनवत असणार तरच मोठी कढईचा वापर करा, नाहीतर मग छोट्याशा भांड्यामध्ये तुम्ही रोजची थोडीशी लागणारी भाजी बनवू शकता. त्यानं काय होतं तर मोठं भांडं गरम व्हायला गॅस जास्त जळतो आणि छोटं भांडं गरम व्हायला कमी गॅस जळतो. तर त्याच्यासाठी तुम्ही छोट्या पॅनमध्ये किंवा छोट्याशा कढईमध्ये तुमचा स्वयंपाक करू शकता. जर खरंच गरज असेल तरच मोठं भांड्याचा वापर करा. टिप नंबर पाच, आपल्या गॅस सिलेंडरला शेगडीशी जोडणारी एक पाईप असते. त्या पाईपला आपण दरवर्षी बदललं पाहिजे. त्या पाईपचं एक आयुष्य असतं, त्याचे नंबर्स लिहिलेले असते त्या पाईपवरती, ते एक्सपायरी डेट चेक करून ही पाईप वेळोवेळी बदलून घेत चला. टिप नंबर सहा, तर तुम्ही कुकरला भात किंवा डाळ लावण्याआधी अर्धा तास त्याला भिजत घाला. तांदूळ अर्धा तास भिजत घाला. जी डाळ तुम्ही लावणार आहात कुकरला ती देखील अर्धा तास भिजत घाला कुकरला लावण्याच्या पूर्वी. त्यानं काय होतं तर डाळ किंवा तांदूळ मऊ होतात आणि मग जास्त गॅस लागत नाही आणि ते लवकरात लवकर शिजतात. त्याचबरोबर जर काही भाजी बनवताय किंवा जर जाड जसे छोले वगैरे असतात तर अशा भाज्यांना तुम्ही प्रेशर कुकरचा वापर करा, म्हणजे त्यानं देखील तुमच्या गॅसची भरपूर बचत होईल. त्याचबरोबर स्टेनलेस स्टील भांड्यांचा वापर करा. स्टीलच्या भांड्यांमध्ये कुकिंग लवकर होते कारण की भांडं लवकर गरम होतं आणि या प्रकारे आपण गॅस वाचवू शकतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे बरेच व्हिडिओ चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत, ते देखील नक्की पहा. आपण भेटूयात अशाच आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.